आज आपण बनवणार आहोत विकत मिळणाऱ्या दह्यापासून श्रीखंड घरच्या घरी. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे मी 1 लिटर दही घेतलेलं आहे. मी कर्नाटकमध्ये राहते, त्यामुळे माझ्याकडे नंदिनीचं फ्रेश कर्ड आहे. जर तुम्ही पुणे, मुंबई, महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्हाला अमूल, गोकुळ, चितळेचं दही मिळून जाईल. तुम्ही ते पॅकेट्स घेतले तरी चालतील. तर मी इकडे 1 लिटर दही घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, दही हे आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती सगळं घालून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे मोठं, त्याच्यावर सुती कपडा ठेवलेला आहे आणि संपूर्ण दही सगळं ओतून घेतलेलं आहे. काय असतं की हे जे विकतचं दही असतं त्याच्यामध्ये ना पाण्याचा अंश जरा जास्तच असतो. आपण ज्यावेळेला चक्का बाहेरून विकत आणतो त्यावेळेला त्याच्यामध्ये पाणी कमी असतं. त्याचबरोबर घरी आपण ज्यावेळेला दही बनवतो तर त्याच्यामध्ये पण पाण्याचा अंश कमी असतो. पण हे ज्यावेळेला आपण बाहेरून असं प्रकारे दह्याचं पॅकेट आणतो त्याच्यामध्ये खूप सारं पाण्याचा कंटेंट असतो, खूप जास्त पाणी असतं. तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ना हाताने अशा पद्धतीने प्रेस करून ना पाणी सगळं काढून घ्यायचं आहे, नितळून घ्यायचं आहे. यातलं पाणी जे आहे ते काढण्यासाठीच ना अशा पद्धतीने एक 10 मिनटं तरी जातात की आपलं प्रेस करून करून आपण थोडं थोडं पाणी काढायला. तर तुम्ही बघू शकता हे सगळं पाणी आहे ते ताकाचं पाणी आहे. ते फेकून न देता त्याच्यामध्ये तुम्ही ताक मसाला किंवा कोथिंबीर, पुदिना घालून, मीठ घालून जर पिलत तरी चालेल. जितकं शक्य तितकं पाणी आपण काढलेलं आहे. आणि आता आपण ह्या सुती कपड्याला घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये अजूनही पाण्याचा बराचसा अंश आहे, तो आपल्याला नितळून घ्यायचा आहे. आता मी हे रात्रभर असंच नळाला लटकून ठेवणार आहे, टांगून ठेवणार आहे की जेणेकरून त्यातलं सगळं जे पाणी आहे ते एका भांड्यामध्ये पडेल. तर मी इकडे नळाच्या साईडला असं लटकून ठेवलेलं आहे, त्याच्याखाली एक कुकरचा डब्बा ठेवलेला आहे की जेणेकरून ते पाणी सगळं त्या डब्यामध्ये पडेल. आणि तुम्ही बघू शकता इकडे पाणी किती रात्रभर साठलेलं आहे आणि चक्क्यातलं सगळं पाणी जे आहे ते रात्रभरात नितळलेलं आहे. आणि आता आपण चक्का कसा तयार झाला आहे ना ते बघूया. साधारण 1 लिटर दह्यामध्ये पावशर चक्का तयार होतो अशा पद्धतीने. आता हा आपण जो चक्का तयार केलेला आहे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश कमी शिल्लक राहिलेला आहे. आता मी एका वाटीमध्ये हा सगळा चक्का काढून घेते. त्यानंतर आपण ना एक चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये हा सगळा चक्का घालून घ्यायचा आहे. आणि जसं पुरण आपण वाटून घेतो त्याच पद्धतीने आपण हा चक्का सगळा वाटून घ्यायचा आहे.
पुरण जसं मऊसर
एकदम खाली वाटलं जातं त्याच पद्धतीने हा चक्कासुद्धा मऊसर असा वाटला जातो. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी शिल्लक राहत नाही.
तुमच्याकडे अशा पद्धतीची जर चाळणी नसेल आणि पुरणयंत्र जर असेल तर पुरणयंत्रामध्ये सुद्धा तुम्ही चक्का वाटून घेऊ शकता हा. त्याचबरोबर जर पुरणयंत्रही नसेल तुमच्याकडे तर चमच्याने तुम्ही एकजीव करून घ्या आणि मग श्रीखंड बनवायची पुढची प्रोसेस करा. आता हा चक्का आपला श्रीखंड बनवण्यासाठी रेडी झालेला आहे. आपण चमच्याने थोडासा त्याला एकजीव करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये केशराचं थोडंसं दूध घालायचं आहे. तर काय केलं होतं, चक्का ज्या वेळेला मी लावला होता, टांगून ठेवला होता रात्री, त्याच वेळेला अर्ध्या वाटी दुधामध्ये मी 10-12 केशराच्या काड्या घालून तशाच फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. त्यामुळे केशर चांगलं दुधामध्ये मिक्स झालेलं आहे आणि मस्त त्याला येलो कलर आलेला आहे. आणि ते केशराचं दूध आपण आता ह्या श्रीखंडामध्ये घातलेलं आहे. आपण छान असं सगळं मिक्स करून घेऊया. केशराचं दूध घालून चांगलं एकजीव करून झालं की त्याच्यामध्ये आता आपल्याला साखर घालायची. साखर तर मी साधारण एक पाऊण वाटी साखर मिक्सरवरून बारीक दळून घेतलेली आहे आणि आता ती आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. इकडे मी श्रीखंडामध्ये पिठी साखर घालते आहे. तर पिठी साखर घालतानाच ना एक क्लिप छोटीशी मधली ना स्किप झालेली आहे, पण मी इकडे साधारण पाऊण वाटी साखर घातलेली आहे, पिठी साखर. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही साखर ॲड करा. पिठी साखर घातल्यानंतर आता आपण सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे वेलची पावडर घालायची आहे. साधारण एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी थोडंसं किंचित असं चवीपुरतं जायफळ घालायचं आहे. पिठी साखर, वेलची पावडर आणि जायफळ घातल्यानंतर आपण आता सगळे इन्ग्रेडियंट्स हे चांगले चक्क्यामध्ये मिक्स करून घेऊया. श्रीखंड जर थोडंसं तुम्हाला घट्ट होतं असं जर वाटलं तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये दूध ॲड करा आणि चांगल्या पद्धतीने एकत्र छान मिक्स करून एकजीव करून घ्या. जितकं आपण श्रीखंड छान हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ ना, तेवढं ते फ्लफी होतं आणि टेस्टी पण लागतं. तुम्हाला किती पातळ हवं आहे श्रीखंड त्याच्याप्रमाणे तुम्ही थोडंसं दूध अजूनही ॲड केलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण बदाम आणि पिस्ताचे काप घालणार आहोत. बदाम जवळजवळ 4 ते 5, आणखीन पिस्ता पण 4 ते 5 असे घेऊन मी चॉप करून घेतलेले आहेत. आणि आता आपण श्रीखंडामध्ये ते घालून छान असे मिक्स करून घेऊया. अगदी बाहेर मिळतं तसं श्रीखंड हेही घरच्या घरी छान बनतं. तुम्हाला घरी श्रीखंड बनवायचं आणि चक्का मिळाला नाही आणि घरी दही लावायचं विसरलं तर तुम्ही रेडीमेड दह्यापासून अशा पद्धतीने सुंदर असं श्रीखंड घरच्या घरी बनवू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे आणि टेस्ट पण अफलातून झालेली आहे श्रीखंडाची. कारण 1 लिटर दह्यामध्ये पाव किलो श्रीखंड घरच्या घरी मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगाचा वाटत असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.